चला नमस्कार सगळ्यांना. तर आज काय चाललं आहे बघा. तर आज बघा आता हे आपल्याला मस्तपैकी अशा छान गव्हाच्या कुरडया करायच्यात. तर हे चार दिवस झालं गहू भिजत टाकलं होतं, तर आज चौथा दिवस आहे. मस्त असं गहू फुललेलं आहे, हो का भिजलेले आहेत. तर असा चिक निघतो बाहेर असा. तर असं अर्धा अर्ध गहू आपल्याला मस्त असं वाटून घ्यायच्यात, जास्त वाटायचं नाही. तर इकडं बघा इथं सगळा राडा आहे. असं मोठा मोठा गहू वाटायचं म्हणजे जास्त बारीक केल्यानंतर चिक असं कुरड्या लाल होतात. तर मिक्सरलाच वाटत आहे. आणि इकडं पहा असा गहू असं मिक्सरच्या पॉटमध्ये. तर चला म्हणलं असा एक व्हिडिओ काढूया. आणि कसा चिक निघतोय बघा. ते सगळं पाणी पाणी राहतं. तर उद्या तुम्हाला गव्हाच्या कुरडया भेटतीलच. कसा चिक हटतोय कसा करायचा ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. तर असा राडा असतो कुरडयांचा. असं फेसावलं पाहिजे चांगलं. उन्हामध्ये ठेवलं तर जास्तच होतं, सावलीमध्ये पण भिजू शकतात कारण गरमी तेवढीच आहे. तर असा मस्त असं वाटून घ्यायचं बघा, चार दिवस भिजाय ठेवून असा चिक निघला पाहिजे. आणि असं धुवून व्यवस्थित चाळणीने गाळून घ्यायचं. शेवट पाणी पाणी दोन पाण्याने चांगलं धुवायचं. हे असं चुरून घ्यायचं गहू व्यवस्थित, म्हणजे असा हा चिक निघतो. कुणाकुणाला माहिती नसेल गव्हाच्या कुरड्या कशा करायच्या, तर अशा पद्धतीने आज मी असा थोडा व्हिडिओ टाकत आहे. भिज गहू कसं भिजवायचं, तर चांगलं साफ करून गहू चार दिवस पाण्यात भिजवायचं आणि चौथ्या दिवशी संध्याकाळी असं वाटून घ्यायचं आणि धुवून चाळणीने गाळून ठेवायचं. आणि मग सकाळ उद्याचा व्हिडिओ बघा, ते कसा चिक तयार होतो, पाणी पाणी कसं ओतून देते तुम्हाला मी सकाळ व्हिडिओमध्ये दाखवील. तर चला आज एक हाताने व्हिडिओ काढते, एक हाताने दाखवायचं चाललं आहे आपल्याला. सगळ्या दादा ताई ताईंना सगळ्या कोणाला माहिती नसेल गव्हाच्या कुरड्या कशा करायच्या घरगुती आपल्या थोड्या दोन किलो गहू फक्त भिजाय घातल्यात, दोन किलोच्या कुरड्या किती बांधतात ते नक्की तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल. तर बाय सगळ्यांना.